हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमच्याशी मी रेसिपी शेअर करते, यूट्यूबवर बघितलेलीच, पण मी पहिल्यांदा बनवते म्हणून म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावी. इथं मी कांदा पोहे घेतलेले आहेत. पहिल्या याच्या आधी एक मी व्हिडिओ शेअर केला होता, मी कांदा पोह्यापासून चिवडा बनवला होता त्याची, पण त्यावेळी मी पोहे भाजले होते. तर इथं पण मी पोहे थोडे पहिला भाजले, पण मला असं वाटलं की तळून बघूया आपण. तर तळल्यानंतर मला कळलं की पोहे खूप छानच फुलतात, म्हणून मग तळून करायचं ठरवलं. तेल भरपूर वाया गेलं माझं, कारण पहिल्यांदा बनवत होते, मला पण तेवढा अंदाज नाही आला. पण एवढं नक्की सांगेन, काय सांगायचं ते शेवटला सांगेन. तर इथं मी बघा छान असे पोहे मस्त असे तळून घेतले. तळल्यानंतर कुरमुरे कसे फुगतात तसे पोहे फुगले होते. आणि हे जे तुम्हाला दाखवते ना, हे पहिला मी तेलामध्ये सॉरी तेल न टाकता तसेच पोहे भाजले होते. तर ते भाजलेले तेलात तळताना ते काही तळले गेले नाहीत व्यवस्थित, त्याने खूप तेल पिलं म्हणून ते बाजूलाच ठेवले. पण जे नंतर मी डायरेक्ट तळले होते ना तेलामध्ये, त्याला अजिबात तेल राहिलं नव्हतं, अजिबात तेलकट झाले नव्हते ते पोहे, मस्त असे फुलून आले होते. त्यानंतर मग त्यातच अजून थोडं तेल घेतलं आणि आपली फुटाण्याची डाळ पण तळून घेतली, सोबतच शेंगदाणेही तळून घेतले जेवढे घालायचे होते तेवढे. त्यानंतर मस्त असे हिरव्या मिरची एक 5 ते 6 मधून कट करून घेतल्या होत्या, कारण मला तिखट जास्त चिवडा बनवायचा नव्हता. चहासोबत जास्त तिखट खाल्लं की ॲसिडिटी होते, त्यामुळे म्हटलं थोडा सपकच बनवायचा. थोडं लाल तिखट पण टाकायचं होतं म्हणून 5-6 फक्त मिरच्या मी असं तेलामध्ये चांगल्या तळून घेतल्या. आणि पहिल्यांदा तेलामध्ये तळताना खूप तेल तापलं होतं, त्यामुळे उडत भरपूर होतं, म्हणून मी असं चमचा त्याच्यामध्ये टाकून लांब पळाले होते. त्यानंतर मग कढीपत्ता पण जरा तळून घेतला चांगला आणि त्याच पोह्यामध्ये काढून घेतला. मस्त असं सगळं तळून झाल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की मी मक्का चिवडा जो दिवाळीमध्ये आणला होता तो तळायचा तसाच राहिला, तोही मी काढून ठेवला होता, पण इथं घेताना विसरले होते. म्हटलं चला पुन्हा परत गॅस चालू केला, कढईमध्ये तेल ओतून पुन्हा तेल गरम केलं आणि मग पुन्हा तो थोडासा तळून घेतला. त्यानंतर सगळं व्यवस्थित एकदम मिक्स करून घेतलं, त्यात मसाले वगैरे टाकायच्या आधी सगळं मिक्स झाल्यानंतर मग वरून चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकली. खरं तर हे मला तेलामध्ये फोडणी द्यायची होती, पण म्हटलं आधीच याला एवढं तेल गेलेलं आहे वाया आणि परत वरून तेल वतायचं म्हटलं की खूप तेलकट होणार, म्हणून मी तळलेल्या सगळ्या ह्याच्यामध्येच वरूनच मसाला टाकला. लाल मसाला म्हणजे लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, बाकी काही टाकलं नाही. आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर हाताने पण थोडंसं चोळून घेतला, जेणेकरून सगळा मसाला व्यवस्थित सगळीकडे लागावा म्हणून. आणि त्यानंतर एक 5-10 मिनिटानंतर थंड झाल्यावर चिवडा मी पिशवीमध्ये भरून ठेवला होता. खूप छान झाला चिवडा. पहिल्यांदा तळून मी पोहे केले होते आणि पोहे तळल्यानंतर मला पहिल्यांदा कळले की ते असे फुगतात म्हणून.